वरला गणलात हरी दिसो, पुण्याची गणना कोण करी. काय काय विचार हरी पास, हरी नाम भरलात, देतो जगात हरी दिसो. पुण्याची गणना कोण करी, वळले सत्य बोलू नये. तुका नाही अंत संन्यासी बाबा, न भगती गुण्यासी, तुटले धरणे प्रपंचाचे. पुण्याची गणना कोण करी, योग अनुभव कैसा, तुझा बिन हित कोण सांगे. साधूची संगती तरुण पाय, पुण्याची गणना कोण करी. झाल त्या मुरला अनुभव, काळीची समाप्ती झाली जैसे. पुण्याची गणना कोण करी, वज्रलेप होण्या भक्तासी, हा ऋषीन भरता सर्व हस्त, त्याचे का गोपाळ पावे हरी. सर्वा घटी पुन्हा एकना.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत माधव बाबा महाराज की जय.
भगवान बाबा महाराज.
राष्ट्रीय भगवान बाबा महाराज की जय.
श्री संत अग्निसाधू माधव बाबा यांच्या पुण्यस्मरणार्थ आज त्यांच्या पुण्यतिथीचा सप्ताहाचा आरंभ. आरंभी आदडी आदरी आवळी आले नाम तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम या न्यायाने आज या कार्यक्रमाचा आरंभ झालेला आहे. आणि त्यांना जवळजवळ एकसष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत. वैकुंठ गमन होऊन एकसष्ट वर्ष पूर्ण झालेले आहे. त्या निमित्तानं हा दरवर्षी त्यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त हा नाम सप्ताह चालू आहे. आणि या सप्ताहामध्ये बाबांनी श्री क्षेत्र पंढरपूर ते श्री क्षेत्र आळंदी इथली वारी केली. कारण पंढरपुराहून आळंदीला गेले, आळंदीहून पुन्हा परत पंढरपूरला आले आणि नामदेव मंदिरामध्ये त्यांनी देह विसर्जित केला. कारण जाताना त्यांनी चार महिन्यांनी अगोदर मरण सांगितलं, मरण माझे मरून गेले आणि मज केले अमर या न्यायाने त्यांनी जाताना मरण सांगून त्यांनी देह ठेवला. तो दिवस म्हणजे मार्ग शीर्ष शुद्ध प्रतिपदा या दिवशी त्यांनी देह विसर्जित श्री क्षेत्र पंढरपूर नामदेव मंदिरामध्ये ठेवलेला आहे. त्या निमित्तानं हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा आणि वैकुंठवासी अग्निसाधू माधव यांचा समाधी सोहळा जवळजवळ बरोबरीनं चालू आहे. तिथं आळंदीला सप्ताह चालू आहे, इथं श्री क्षेत्र मोळवण इथं अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. त्या निमित्तानं मग ही परंपरा आजची नाहीये, वंश परंपरा दासमी अंकित तुका मोकलित लाज कोणा या न्यायानी हा परंपरेचा उत्साह आहे. आमुची ऐशी परंपरा म्हणे नामयाचा नारा, आमुची ऐशी परंपरा या न्यायानं माझ्या वडिलाची मिराशी गा देवा आणि तुझी चरण सेवा साधावया या न्यायाने. कारण ही भगवान विष्णू पासून आलेली परंपरा आहे बाबाई बाबाईपर्यंत. आणि बाबांचे गुरुवरी असणारे मल्लाप्पा वास्कर यांच्या परंपरेतले हे माधव बाबा आहेत आणि त्यांचे हे जोडीदार वैकुंठवासी मोतीराम महाराज हे दोन बरोबरला राहायचे. आणि एवढ्या पंचकृषीतील सर्व जेवढे सप्ते असतील तेवढे सप्ते त्यांनी सुरुवात केलेला आहे, आरंभ केलेला आहे प्रत्येक गावच्या सप्ताहामध्ये. आणि त्यांची परंपरा मोठी आहे, कारण त्यांनी स्वतः चार वाऱ्या केल्या. एक आषाढ शुद्ध एकादशी, चैत्र शुद्ध एकादशी, माघ शुद्ध एकादशी आणि माघ शुद्ध एकादशी आणि कार्तिक एकादशी अशाने चार वाऱ्या केल्या. माझ्या कारण भगवंतानी स्वतः सांगितले, आषाढी कार्तिकी विसरू नका मदन सांगत असे गुज पांडुरंग. या न्यायाने त्यांनी दोन वाऱ्या सांगितल्या, देवाने सांगितल्या त्याच्या दुप्पट बाबांनी वारी केली. आणि माझ्या वडिलाची मिराशी का देवा या न्यायाने, कारण पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि न करी तीर्थवर्त, या न्यायानं ही वारी चालू आहे, सप्ताह चालू आहे. आणि त्यांना अग्निसाधू हे नाव का ठेवण्यात आलेलं आहे, तरी प्रत्यक्षात त्यांच्या या जन्मभूमीमध्ये प्रत्यक्षात अग्नी अग्निनारायण संतोष पावला आणि प्रत्यक्ष तो आला कुंडातून. या न्यायाने प्रत्यक्षात कुंडातून फाल्गुन शुद्ध अष्टमीच्या दिवशी प्रत्यक्षात विस्तव निघतो. ही बाबांची एक आगळी वेगळी शक्ती आहे. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, महाराज की जय.
तिकीट कमी.